Competitive Exams Hub या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना प्रत्येकी इतके रुपये मिळणार, दिवाळीपूर्वी भाऊबीज सरकारकडून भेट या आशयाची बातमी येतील. संपूर्ण बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. राज्यातील अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या या कर्मचाऱ्यांना सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षासाठी सुमारे दोन हजार रुपये भाऊबीज भेट रक्कम देण्याची शासनाने गुरुवारी मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे राज्यातील सुमारे दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांना लाभ मिळेल. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर हा महत्त्वपूर्ण निर्णय सरकारकडून घेतलेला आहे. महिला व बालविकास विभागाने घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे राज्यभरातील लाखो अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना व दिलासा मिळालेला आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ही भाऊबीज भेट रक्कम त्वरित अदा करण्यासाठी राज्य शासनाने चाळीस कोटी एकसष्ट लाख तीस हजार रुपये इतका निधी उपलब्ध करूनही दिलेला आहे. आणि दिवाळीसारख्या सणासुदीच्या काळात शासनाने जाहीर केलेली ही भेट त्यांच्यासाठी अत्यंत आणि मोठा आधार ठरणार आहे.